सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. बॉलिवूडमधील ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं आज दुःखद निधन झालंय. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी धर्मेंद्र यांनी अखेरचा श्वास घेतलाय. धर्मेंद्र यांच्या निधनाने बॉलिवूडवर मोठी शोककळा पसरली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती बिघडल्याने धर्मेंद्र यांच्यावर ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. धर्मेंद्र यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर देओल कुटुंबाने धर्मेंद्र यांच्यावर घरीच उपचार करण्याचा निर्णय देखील घेतला होता. मात्र परंतु आज चोवीस नोव्हेंबरला सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनाने बॉलिवूडवर मोठी शोककळा पसरली आहे. जुहू येथील धर्मेंद्र यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. यावेळी संपूर्ण देओल कुटुंब आणि धर्मेंद्र यांचे चाहते उपस्थित राहणार आहेत. परंतु धर्मेंद्र यांच्या निधनाने सिनेसृष्टी आणि त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. धर्मेंद्र यांची पत्नी हेमा मालिनी याशिवाय सनी देओल, बॉबी देओल, ईशा आणि अहाना तसेच विजेता आणि अजिता असे त्यांची मुलं देखील इथे उपस्थित आहेत. धर्मेंद्र हे देओल कुटुंबाचे एक भक्कम आधारस्तंभ होतं. त्यामुळे देओल कुटुंब धर्मेंद्र यांच्या निधनाने शोकाकुल झालंय. धर्मेंद्र यांनी गेली सहा दशकं बॉलिवूडवर राज्य केलं होतं. त्यांची भूमिका असलेले शोले, दादागिरी, आग ही आग, जीने नहीं दूंगा, धर्म और कानून, बर्निंग ट्रेन या सिनेमांमध्ये त्यांनी वैविध्यपूर्ण भूमिका साकारली. धर्मेंद्र यांच्या तगड्या ॲक्शनमुळे त्यांना बॉलिवूडचे ही मॅन म्हणून ओळखलं जातं. मात्र त्यांच्या आता या निधनाने दुःखद बातमीमुळे बॉलिवूडवर सुद्धा एक मोठी शोककळा पसरली आहे. त्यांच्या बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांनी आज अखेरची प्राणज्योत मालवली आहे. एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालंय. गेल्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत अतिशय नाजूक होती, मात्र आज त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांची मुलं सनी देओल, बॉबी देओल, ईशा देओल, हेमा मालिनी हे सर्वजण आता या क्षणी विलेपार्ले येथील स्मशानभूमीकडे रवाना होताना दिसत आहेत. अंतिम संस्कार आज संध्याकाळी पार पडणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यासोबतच बॉलिवूडमधील दिग्गज कलाकार देखील धर्मेंद्र यांच्या निवासस्थानी तसेच स्मशानभूमीकडे पोहोचताना दिसत आहेत. अमिताभ बच्चन, जितेंद्र, सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान असे बरेच कलाकार यांच्या डोळ्यात पाणी दिसत आहे. संपूर्ण हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये मोठी शोककळा पसरली आहे. अनेक कलाकारांनी त्यांच्यासाठी काही संदेश देखील दिलेले पाहायला मिळत आहेत. चित्रपटसृष्टी, राजकारण आणि क्रीडा क्षेत्रातून मोठ्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. आज त्यांचं अंतिम संस्कार होणार आहे. अँब्युलन्सच्या गाड्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काही क्षणात त्यांचा देह अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. विलेपार्ले येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे.